जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक एक, समास एक, ग्रंथारंभ लक्षण. समर्थांनी दासबोध हा ग्रंथ सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. समर्थ सदा म्हणतात, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध. समर्थ प्रभूना म्हणजे रामचंद्रांना समर्थ म्हणत असत आणि त्यांच्या कृपेची वचनं, समर्थांवर कृपा झाली आणि त्या कृपेतून जी वचनं बाहेर पडली ते म्हणजे दासबोध आहे. आणि आपल्यासाठी समर्थांनी आपल्यावर केलेली कृपा म्हणजे हा दासबोध. म्हणून आपण सुरुवातीला जो श्लोक म्हटला तो तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे. जे लेखक आहेत, जे द्रष्टे आहेत, जे विचारवंत आहेत, त्यांनी जे आपल्याला विचार दिलेले आहेत ते विचार समजण्यासाठी इंग्रजीमध्ये ज्याला म्हणतात step into the shoes, तसं केल्याशिवाय आपल्याला आकलन होणार नाही. निश्चित आपण तेवढी मोठी झेप घेऊ शकत नाही, पण आपण शरणागती मात्र निश्चित पत्करू शकतो. म्हणून आपण प्रार्थना करूनच प्रारंभ करतोय, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. तू हा दासबोध ग्रंथ आहे, माझ्या आकलन शक्तीच्या परे आहे. प्रभो, माझ्यावर तू कृपा केलीस ना तरच हे मला समजणार आहे. म्हणून ही शरणागती पत्करतो आणि आपल्याला विनंती करतो, हा ग्रंथ कसा आहे हे समजेल, हा ग्रंथाचा मला बोध व्हावा, ह्याचा मला उपयोग व्हावा, अशी आपल्याला नम्र विनंती आहे. आपण ह्या ग्रंथाला आता प्रारंभ करूया. दशक एक, समास एक, पहिला ग्रंथ, पहिला दशक, पहिला समास. याला समर्थ सुद्धा म्हणतात ग्रंथारंभ लक्षण. यामध्ये कुठल्याही ग्रंथाला ग्रंथत्व प्राप्त होण्यासाठी अनुबंध चतुष्टय सांगितला जातो. अनुबंध चतुष्टय म्हणजे विषय, प्रयोजन, अधिकारी आणि संबंध. यामध्ये विषय काय आहे?
तर समर्थांनी आपल्याला ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये असणारं जे आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाचा मला बोध कसा होईल हे समजावून सांगितलेलं आहे. याचा विषय मुख्य आहे भक्तीच्या आधाराने भगवंताची प्राप्ती. भक्तीचे न योगे देव निश्चय पावती मानव, या पद्धतीने सांगितला जाणार आहे. याचं प्रयोजन नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती. या ग्रंथाचं मुख्य प्रयोजन असं आहे की अज्ञान आणि भ्रांतीचा निरास व्हावा, नाहीसं व्हावं आणि मला शीघ्र अतिशीघ्र ज्ञानाची प्राप्ती व्हावी. अधिकारी कोण? यच्चयावत मनुष्य जाती, सगळेजण याचे अधिकारी आहेत. समर्थ असं म्हणतात या ग्रंथामध्ये. याची विशेषता या ग्रंथाची काय आहे तर अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गे. जे अभक्त आहेत, ज्यांना भगवंतावर विश्वास नाही, ज्यांना भगवंताबद्दल प्रेम नाही, त्यांनी जरी हा ग्रंथ वाचायला घेतला तरी ह्या ग्रंथाच्या वाचन करता करताच त्यांच्या मनामध्ये भक्तीचं स्फुल्लिंग तयार होईल, भक्तीचा झरा व्हायला लागेल आणि त्याच योगे जे अभक्त आहेत त्यांच्या ठिकाणी भक्ती उत्पन्न होऊन भक्तीच्याच आधाराने भगवंताची प्राप्ती करून देतील, इतकी या ग्रंथाची महती आहे. आणि संबंध काय ह्या सगळ्या गोष्टीचा एक एकमेकांशी संबंध काय, तर मला आत्मज्ञानाची प्राप्ती होणे, माझ्यावर कृपा होणे, सद्गुरु तत्व मला अनुभवायला येणे, किंबहुना अज्ञानाचा जो पडदा आहे तो दूर सारणे, हा सगळा ह्या ग्रंथातून आपल्याला बोध होणार आहे. समर्थ सुरुवात करतात आणि ही विशेषता आहे समर्थांची की सगळ्या ठिकाणी सुरुवातीला गणेशस्तवन केलं जातं. मग या ग्रंथात नाहीये का? आहे तर आपण ऐकणार आहोत ते. परंतु पहिला समास जो जोडलाय तो जणू काही इंडेक्स असल्यासारखा आहे. म्हणजे काय सांगतायत समर्थ आपल्याला ह्याच्यातून? पहिला समास, पहिली ओवी, श्रोते पुस्ती कोण ग्रंथ, काय बोलले जी येथ, श्रवण केल्याने प्राप्त काय आहे. कुठलीही वस्तू ह्या जगातली माझ्या समोर आली तर मला हेच तीन प्रश्न पडतात. पहिला प्रश्न असतो हे काय आहे, दुसरा प्रश्न असतो कशासाठी आहे, आणि तिसरा प्रश्न असतो सगळं आहे हे कळलं, मला काय उपयोग याचा. एक्झॅक्टली तसेच समर्थ आपल्याला सांगतात, श्रोते समोर आलेत आणि श्रोते आपल्याला विचारतायत हा जो समोरचा ग्रंथ आहे तो ग्रंथ, त्याचं नाव काय, श्रोते पुस्ती कोण ग्रंथ, ग्रंथाचं नाव काय, काय बोलले जी येतं, ग्रंथाचं नाव कळलं, आता याच्यात सांगितलंय काय आणि जे सांगितलंय त्याचा मला उपयोग काय. आणि खरं सांगू का, या जगामध्ये सगळं काय तो खेळ चालतो तो मला उपयोग असल्याशिवाय काही नाही. आपण श्रवण करतो, आपण ऐकतो, मला उपयोग असेल तर ऐकतो. आपण वस्तू घेतो, बरेच वेळा ती वस्तूचा मला उपयोग आहे असं गृहीत धरून घेतो, घेतल्यानंतर कळतं काही उपयोग नाही. <laughs> पण असं जरी असलं ना तरी आपण घेत असतो. थोडक्यात मला ह्या वस्तूचा काहीतरी उपयोग आहे, हे पटलेलं असतं, किंवा मला पटलेलं नसलं तरी अन्य कोणाला तरी पटलेलं असतं जो माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि ह्याचा मला उपयोग आहेच असं त्याला पटलेलं असतं आणि तो मला पटवून सांगत असतो. त्याला छान उदाहरण म्हणजे आई वडिलांना कळतं मुलाला काय आवश्यक आहे, लहान मुलांना. त्याला कळत नसतं त्याला काय आवश्यक आहे, पण त्यांना आई वडिलांना कळतं आणि म्हणून त्यांच्या गळी उतरवलं जातं. त्याला आपण संस्कार असं म्हणतो. तर इथे समर्थ म्हणतात ह्याचा उपयोग काय, तर ह्याच्यामध्ये माझ्या अज्ञानाची निवृत्ती आहे. मगाशी मी जसं सांगितलं, नासे, अज्ञान, दुःख आणि भ्रांती तीन गोष्टी आपल्याला त्रास देतात. मला अज्ञान चालत नाही, आवडत नाही. मला भ्रांती झालीये हे कळलं हेच मोठी गोष्ट आहे, अन्यथा भ्रांती पडलीये हेच कळत नाही. आणि सगळ्यांना नको असणारी गोष्ट म्हणजे दुःख. म्हणजे मला सुख हवंय किंवा मला समाधान आणि आनंद हवा आहे. आता समर्थ म्हणतात अज्ञानाचा नाश आणि आनंदाची प्राप्ती ह्या नाण्याच्या एकच बाजू, दोन बाजू आहेत एकाच नाण्याच्या. आणि भ्रांतीचं काय मग, ह्या दोन गेल्या, किंबहुना अज्ञानातनं ज्ञानात गेलो, दुःखातून आपण आनंदात आणि समाधानात गेलो, ते भ्रांती निवृत्तीशिवाय होतच नाही. तेव्हा भ्रांती पडली हे आधी पटावं लागतं. वेगळ्या शब्दात सांगतो, मला कळत नाहीये ना हे आधी कळावं लागतं. आता हे कळलं पाहिजे आपल्याला की मला कळत नाहीये. बरेच वेळा ना मला कळत नाहीये हे लोकांना कळतं, पण ज्यांना कळतं ते आपल्याला समजावून सांगायला लागले की आपल्याला चालत नाही. म्हणून इथे समर्थ म्हणतात हे ग्रंथ, हा ग्रंथ कोणाला कळेल, नेटकं कोणाला कळेल, तर जो ह्या ग्रंथाचं श्रद्धापूर्वक वाचन करील त्यालाच हा कळणार आहे. समर्थ शेवटी शेवटी आपल्याला ह्या ग्रंथामध्ये सांगतात, आपण ह्या ग्रंथाचं वाचन जो ज्याचा भावार्थ जायचा तयास देव तैसा, त्याला तसंच प्राप्त होतं. जो ज्याचा भाव आहे, ज्या भावनेने तो ग्रंथ वाचायला लागेल त्याला ते मिळेल. जर मी वाईट बुद्धीने वाचायला लागलो, जर त्याच्यामध्ये चुका काढायच्यात म्हणून मी वाचायला लागलो तर मला बोध होणार नाही. मग तिथे समर्थ आपल्यावर कृपा नाही करणार. म्हणून समर्थ म्हणतात शुद्ध बुद्धी करा, आधी पहिले बुद्धी स्वच्छ करा. अनेक वेळा माझ्या बुद्धीमध्येच वैफल्य असतं, माझ्या बुद्धीचा निश्चय नसतो, माझ्या मनामध्ये कटुता असते आणि ही कटुता म्हणजे जणू काही डहुळलेलं पाणी आहे. आपण मोठ्या तलावामध्ये गेलो आणि पाणी बघितलं की काही वेळा डहुळलेलं दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये माती असते. पण ती माती काय करता येतं आपल्याला, मी जेवढं हलवा हलवं करीन, जेवढं पाणी ते हलवीन, तेवढी माती अजून वरवर उठत राहते. उपाय काय? ती मातीचं उठणं बंद करायला मी माझे चुकीचे विचार, हालचाली बंद कराव्या लागतात. तसं तसं माती शांत होऊन खाली बसते. ज्या क्षणी माती खाली बसते त्या क्षणी पारदर्शक पाणी दिसतं आणि ते मला ग्रहणही करता येतं. तसं माझ्या मनातले हे चुकीचे विचार पहिले मला काढून टाकावे लागतात, ते शांत करावे लागतात. आणि अशा स्वच्छ बुद्धीने या ग्रंथाचं जर कोणी वाचन करील तर त्याचं शंभर टक्के भलं झाल्याशिवाय राहणार नाही. समर्थ पुढे दासबोधात एका ठिकाणी म्हणतात, शिष्या साधन न लगेची करावे, तुला साधना पण नाही करावे लागणार, फक्त मी काय सांगतोय तेवढं लक्ष देऊन ऐक. आणि असे गुरु मिळणं, असे संत असणं, जसं मी हे समर्थांबद्दल बोलतोय तसे सगळ्या संतांनी हा उपदेश दिलेला आहे. बस मला जाणीवपूर्वक लक्ष ठेवून ते काय सांगतायत ते श्रद्धापूर्वक ऐकायचंय आणि मग मला त्याची प्राप्ती होणार आहे. म्हणून समर्थ आपल्याला सांगतात, ह्या ग्रंथाचं ह्या वाचन परिशीलन न चुकता शांतपणे सातत्याने करायचं आहे. मग ह्या ग्रंथामध्ये समर्थ म्हणतात, जर समजा हा ग्रंथ अपूर्ण राहिला असं कोणाला वाटत असेल तर मी ह्या ग्रंथांमधनं कुठून कुठून काय काय विषय घेतले त्याची यादी दिली समर्थांनी. गुरुगीता, गर्भगीता अशा अनेक प्रकारच्या गीता, भागवत, उपनिषद, वेदांत या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ह्या ग्रंथामध्ये सांगितलेल्या आहेत. त्या ह्या महान ग्रंथांतून घेतलेल्या आहेत. प्रत्यक्ष ईश्वराने उपदेश दिलेला आहे तोच वेदांताचा भाग, तोच अर्थाचा भाग या ग्रंथामध्ये आलेला आहे. समर्थ आपल्याला सांगतात, जर समजा ईश्वराबद्दल सुद्धा शंका असेल तर त्यापुढे मला काही करता येणार नाही, पण या ग्रंथामध्ये जो विषय आलाय त्याची विषयवार वर्गणी केलेली आहे. समर्थ म्हणतात, जे जे दशकी बोलीला, जे जे विषय ज्या ज्या दशकामध्ये आहेत तो तो दशक ते ते विषयाने परिपूर्ण आहे. असे हे वीस दशक आहेत आणि या वीस दशकांमध्ये एकंदरीत दोनशे समास होतात. प्रत्येक दशक म्हणजेच दहाचा एक गठ्ठा आणि ह्या दहाच्या एका गठ्ठ्यामध्ये तो तो विषय घेऊन त्याची त्याची आपल्याला छान बांधणी केलेली दिसते. शंका निवृत्ती, शंका निरसन. आणि हे शंका निरसन करण्यासाठीचा सर्वात सोपा उपाय, सर्वात सोपा मार्ग म्हणजे प्रश्नोत्तरी. हल्ली ज्याला पॉडकास्ट म्हणतात किंवा अन्य काही पद्धतीने म्हणतात, पण ही पद्धत जुनी आहे, खूप पुरातन काळापासून आहे. प्रश्न विचारले जायचे आणि त्याच्यावर उत्तर दिली जायची. समर्थ इथे ग्रंथाला आरंभ केला जातो तोच प्रश्नार्थी आहे. श्रोते पुस्ती कोण ग्रंथ, जो आपण मगाशी बघितला भाग. प्रश्न विचारलाय आणि प्रश्नांची उत्तरं देत गेलेली आहेत. कठीण कठीण परमार्थातले प्रश्न ह्या ग्रंथामध्ये आपल्याला सापडतात. तेव्हा ह्या अशा ग्रंथातून, ह्या अशा ग्रंथांच्या वाचनातून माझं दुःखाची, भ्रांतीची, अज्ञानाची निवृत्ती होईल, म्हणजेच मी सुखी होईन, समाधानी होईन, शांत होईन. याचा मला भौतिकदृष्ट्या परिणाम काय होणार आहे? माझ्या आध्यात्मिक प्रगतीचा माझ्या भौतिक दृष्टीवर, माझ्या भौतिक स्थितीवर परिणाम होणार आहे का? शंभर टक्के होणार आहे. हल्लीच्या काळामध्ये सगळ्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन कसं करावं, भरपूर कसं वाचावं हे सांगितलं जातं. कॉन्सन्ट्रेशन करणे ह्याचाच अर्थ माझी अनेक ठिकाणी गेलेली बुद्धी एका ठिकाणी केंद्रित करणे. आणि हे केव्हा होते? ज्या वेळामध्ये माझ्या बुद्धीला कळणार आहे कुठे मला कॉन्सन्ट्रेट केल्यानंतर मला काय प्राप्त होत आहे. माझ्या बुद्धीला हे कळणार आहे या नको त्या ठिकाणी विचार करून माझी बुद्धी आकलनाच्या पलीकडे जाणार आहे, ते मला प्राप्त करून देणार नाहीये. मला जे प्राप्त करायचं आहे ते माझ्या बुद्धीला पहिले समजावून द्यायला हवंय आणि ते समजण्यासाठी म्हणून मला योग्य काय आणि अयोग्य काय हे जाणकार असणाऱ्यांना शरण जावं लागतं. आणि असे जाणकार म्हणजे संत मंडळी, ऋषी मंडळी. आणि ह्यामध्ये उत्तम उदाहरण म्हणजे समर्थ. ते आपल्याला ह्या दासबोधाच्या ह्या समासामध्ये, या दशकामध्ये ह्या विविध प्रकारे सांगतात. आपण या ग्रंथाचं छानपैकी वाचन करू, छानपैकी अध्ययन करू, जितकं होईल, जितकं शक्य होईल तेवढी आपली बुद्धी स्वच्छ करू आणि त्यांना शरण जाऊन सांगू, तुम्ही जे सांगितलं या ग्रंथामध्ये नासे, अज्ञान, दुःख आणि भ्रांती या तिन्ही गोष्टींचा केवळ आपल्या कृपेने नाश व्हावा आणि आम्हाला ते प्राप्त व्हावं जे आपल्याला प्राप्त आम्हाला करून द्यायचं आहे. आम्ही कमी आहोत, पण आम्ही कमी आहोत हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा एका तान्ह्या मुलासारखं, लहान मुलासारखं तुम्हीच आम्हाला सांभाळा. लहान मूल जसं फिरतं इकडे तिकडे, आई वडील आणि आजी आजोबा अन्यत्र कोणी महान मंडळी असतील ते त्याच्या पाठीपाठी लागतात आणि त्याला घास भरवतात. आपण जो सुरुवातीला श्लोक म्हटला तो हाच अर्थाचा आहे. त्याच्यामध्ये आम्ही सांगितलंय, समर्था आम्हाला तू हा घास भरव, आम्ही इकडे तिकडे जाऊ, पण तुला माहिती आहे आम्ही कुठे जाणार आहोत आणि तुझ्यात क्षमता आहे प्रभो, ती क्षमतेचा परिपूर्ण वापर करून आमच्यावर कृपा कर. आणि ह्या समासामध्ये, ह्या दशकामध्ये, ह्या अख्ख्या ग्रंथामध्ये जे सांगितलंय ते आम्हाला समजू दे. ह्या ग्रंथाचं वाचन केल्याने मला ते प्राप्त व्हावं अशी समर्थचरणी प्रार्थना. जय जय रघुवीर समर्थ.